आई म्हणून मला असं वाटतं की मला माझ्या बाळासाठी सगळंच बेस्ट पाहिजे आणि त्यात विंटर सीझन पण सुरू होत आहे. म्हणून आता कानाच्या स्किनची आणि हेअरची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी स्वप्नीलने मला हे लिटल रिच्युअलचे हेअर ऑइल आणि शॅम्पू सजेस्ट केलंय. मी कानाला अल्मंड ऑइलनी मसाज करते, जे की मी गेल्या काही महिन्यापासून वापरते. यामुळे त्याची त्वचा मऊ राहते, त्याचबरोबर पचन सुधारते, रिलॅक्सेशन मिळतं आणि चांगली झोप पण येते. तसेच त्वचेला शांत करते आणि रॅशेसपासून सुद्धा वाचवते आणि स्नायू आणि हाडे देखील मजबूत करते. तर सांगायचं तर हा आमचा सर्वात आवडता बॉन्डिंग रिच्युअल आहे आणि त्याच्या केसांसाठी पण मी हेच तेल वापरते. हे स्काल्पला पोषण देते, केसांच्या मुळांना बळकट बनवते आणि केसांना सुंदर चमक आणि मऊपणा देते. तेल मसाज नंतर मी नेहमी लिटल रिच्युअलचं शॅम्पू वापरते. हा शॅम्पू जेंटल आहे, प्रदूषणापासून संरक्षण करतं आणि केसांना मऊ व निरोगी ठेवतं आणि यात कोणतेही हानिकारक घटक नाहीत. म्हणून मी हे लिटल रिच्युअल्सचे प्रोडक्ट अनेक महिन्यांपासून वापरते. त्यात वूड प्रेझेंट अल्मोंड ऑइल आणि जेंटल शॅम्पू आमच्या विंटर रुटीनचा एक सुंदर भाग बनले.